भाजपा ओबीसी मोर्चा शहापूर तालुकाध्यक्षपदी सतीश सापळे यांची निवड करण्यात आली आहे. ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष संजय हंडोरे पाटील यांनी ही निवड केली आहे. नुकताच त्यांना भाजप जिल्हाध्यक्ष ग्रामीण मधुकर मोहपे, भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हा सरचिटणीस कमलाकर घरत, कल्याण ग्रामीण अध्यक्ष चंद्रकांत बोस्टे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. सतीश सापळे हे विठ्ठलगाव अल्याणी येथील रहिवासी असून ते भाजपा तालुका सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. त्यांचा तालुक्यातील जनसंपर्क व पक्षवृद्धीसाठी घेतलेली मेहनत लक्षात घेता त्यांना बढती दिल्याचे बोलले जाते. सापळे हे शिवसह्याद्री सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून अल्याणी सहकारी सेवा संस्थेवर संचालक म्हणून कार्यरत आहेत. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. पक्षाचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी मेहनत घेणार असून वरिष्ठांचा विश्वास सार्थ ठरवणार असल्याचे यावेळी सापळे यांनी बोलताना सांगितले. अंकुश सातपुते, अग्रलेख.